नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हा जो आपला पंप आहे तो आहे सी आर आय कंपनीचा पंप आहे भावांनो. साडेसात एच पीचा आपला पंप आहे. या पंपाविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तर शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकतात आपला हा जो सी आर आय कंपनीचा पंप आहे तो अशा पद्धतीने फिट झालेला आहे. आणि भावांनो, आपल्या शेतामध्ये हा पंप फिट होण्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागलेला आहे ते संपूर्ण माहिती आपण देणार आहे. तर शेतकरी भावांनो, तुम्ही सगळ्यात पहिले तर हा पंपाचे जे स्ट्रक्चर आहे ते कशा पद्धतीने फिट केलेले आहे तुम्ही बघू शकतात. CRi कंपनीचा पंप आहे आपला, त्याचेवाले स्ट्रक्चर अशा पद्धतीने फिट केलेले आहे. तर भावांनो, आपल्याला सगळ्यात पहिले म्हणायचे ठरले तर हा पंपाचे वैशिष्ट्य असे आहे की हा पंप सकाळी सातला जर चालू केला आपण तर हा पंप सक संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालू असतो भावांनो. आणि याचे जे पाणी आहे ना ते अतिशय खतरनाकमध्ये हा पंप पाणी मारतो. आपण या पंपाचे पाणी पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि शेतकरी भावांनो, हा पंपाची जे मटेरियलची क्वालिटी तुम्ही बघू शकतात किती हवी पद्धतीने हे मटेरियल बनवले आहे. तर शेतकरी भावांनो, हा जो पंप आहे तो अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये फिट झालेला आहे. आणि शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकतात सी आर आय कंपनीचा साडेसात एच पीच्या पंपासाठी आपल्याला टोटल तेरा प्लेटी भेटलेल्या आहे. आणि याचे जे सेटअप आहे भावांनो ते दोन ठिकाणी कन्वर्ट केले जाते. आणि याच्यासाठी आपल्याला टोटल चार गड्डे घेणे आवश्यक आहे. तुम्ही बघू शकतात याचा जो सेटअप आहे भावांनो ते दोन ठिकाणी कन्वर्ट केले जाते. म्हणजेच आपला जो पाच प्लेटाचा सेटअप आहे भावांनो ते तिकडे तुम्ही बघू शकतात तो अशा पद्धतीने फिट केले जातो. या सेटअपवर आपल्या पाच प्लेटा आहे, तुम्ही बघू शकतात. हा पंप हा जो पंप तुम्ही बघू शकतात ना याचा आठ प्लेटाचा हा सेटअप आहे भावांनो. तर भावांनो, टोटल साडेसात एच पी पंप अशा पद्धतीने शेतामध्ये फिट केले जातो. तर हा पंप फिट करण्यासाठी आपल्याला आपल्या शेतामध्ये इतकी जागा सोडणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि हा पंप सी आर आय कंपनीचा पंप होता. आपण या पंपाविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. आणि हा शेतकरी मित्रांनो, आपला हा पंप मोबाईलवर आपण कसा चालू बंद करू शकतो याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्याही पंपाविषयी माहिती हवी तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण संपूर्ण माहिती गोळा केल्याशिवाय व्हिडिओ बनवणार नाही. आपल्याला कोणत्याही पंपाविषयी आपल्याला माहिती हवी तर आपल्याला कळवा भावांनो. आपला कोणत्या कंपनीचा पंप आहे, आपण कोणत्या कंपनीचं वेंडर सिलेक्शन केलेले आहे, आपण संपूर्ण माहिती गोळा करूया, मगच आपण व्हिडिओ बनवू शेतकरी मित्रांनो. तर चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो.